नमस्कार, माझं नाव विजय मारुती बारबोटे, राणा गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी हा जो प्लॉट दिसतोय तो सदरचा प्लॉट माझा आहे आणि ट्रीटमेंट ही मी धनश्री क्रॉप सोल्युशन यांचं प्रोडक्ट वापरलेलं आहे. सुरुवातीला ज्यावेळेला झेंडू लावला त्यावेळेला पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी मी ह्युमिस्टार दोनशे ग्रॅमचा वापर केला. त्यानंतर बऱ्यापैकी याची वाढ झाल्यानंतर थोड्या दिवसांनी नोवाटिक चौदा अठ्ठेचाळीस सव्वा किलो आणि नोवाटिक एन एकवीस सव्वा किलो फुटवा आणि आळवण्यासाठी वापरला. तसंच प्लॉट ज्यावेळेला कळ्यांच्या स्टेजला आला त्यावेळेला त्यासाठी फुलकळीसाठी मी झिरो चाळीस सदतीस अडीच ग्रॅम लिटरला वापरलं. तसंच क्युकॉन दोन मिली प्रतिपंप वापरून सदरचा आता जो प्लॉट तुम्हाला दिसतोय हा आता पूर्णपणे व्यवस्थित आहे आणि फिट आहे. सदर सदरच्या मालाला कलर व्यवस्थित असल्यामुळे हा माल लगेच मार्केटमध्ये उठाव केला जातो आणि मालाचा उठाव असल्यामुळे मला धनश्री क्रॉपचं धन्यवाद असं द्यायचं आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेन की सदरचं प्रोडक्ट वापरून तुम्ही या प्रोडक्शन कसं वाढेल याकडे लक्ष द्यावं.